नमस्कार. या मुलांचा cricket चा सामना पाहून रोहित आणि कोहलीसुद्धा कपाळाला हात लावतील. ही मॅच पाहून तुम्ही देखील पोट धरून हसाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. ज्यावेळी आपण इंटरनॅशनल लेवलची मॅच बघत असतो, तेव्हा अगदी पहिल्या चेंडूपासून ते शेवटच्या चेंडूपर्यंत ताणतणावाची ती मॅच असते. प्रत्येक चेंडूला श्वास रोखून धरायला लावणारी ती मॅच प्रेक्षकांना खुर्चीवर मॅच संपेपर्यंत बसवून ठेवते. सामना नक्की कोणाच्या बाजूने वळेल, शेवटच्या क्षणी कोण कमाल दाखवील अन कोणाचं स्वप्न तुटेल याचा अंदाज लावणंही कठीण होतं. हे सर्व पाहत असताना मात्र एका व्हिडिओत cricket ची खरी जादू म्हणजे काय असते ते तुम्ही पुढे बघाच. हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच म्हणाल की cricket असं पण खेळतात का? यामध्ये ना सरळ मैदान आहे ना नियम सरळ आहेत. खेळाडूंची शैली पाहून तुम्ही थक्क होऊन जाल. या खेळामध्ये चेंडू टाकला की तो वर जाईल की कुठे जाईल याचा काहीच नियम नाही. हा भन्नाट असा सामना पाहून तुम्हालाही वाटेल की cricket च्या पाठ्यपुस्तकात हा खेळ नक्कीच जोडायला हवा होता. सोशल मीडिया म्हणजे आपली कला सादर करण्याचं एकमेव ठिकाण. यावर अशा लोकांची काहीच कमी नाही. यामध्ये कोणता व्हिडिओ viral होईल हे सांगता येत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत असून हा cricket चा खेळ पाहून भारतीय संघातील दिग्गज खेळाडू rohitsharma आणि viratkohli सुद्धा कपाळाला हात लावतील.